माथेरानमध्ये शार्लेट लेक मधील गाळ काढण्याचे काम कधी होणार? निसर्ग पर्यटन संस्था अध्यक्ष संतोष कदम यांची मागणी. माथेरान या पर्यटनस्थळी असलेले शार्लेट लेक येथील तलाव चिखलगाळाने भरला आहे. दोन हजार चौदा नंतर या तलावातील गाळ काढला नाही आणि त्यामुळे तलावातील गाळ काढण्यात यावा, अन्यथा निवेदन दिल्यानंतर एकवीस दिवसांनी उपोषण करण्याचा इशारा माथेरान निसर्ग पर्यटन संस्थेने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि माथेरान नगर परिषद यांना दिलेल्या निवेदनात जाहीर केला आहे. ब्रिटिशकालीन या शार्लेट लेक तलावाची साफसफाई माथेरान नगर परिषदकडून मागील काही वर्षे करण्यात आली नाही. दोन हजार चौदा मध्ये नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून हजारो श्री समर्थ सदस्यांच्या श्रमातून तलावाची साफसफाई करण्यात आली होती. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये तलाव स्वच्छता करण्याची तारीख निश्चित करण्यात आली होती. मात्र नवी मुंबई महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाने आडकाठी केल्यानंतर ऐन पावसाळ्यात शार्लेट लेक मधील गाळ काढण्याचे काम रद्द झाले. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तलावातील गाळ काढण्याची मागणी लावून धरली होती. तसेच माथेरान नगर परिषद माजी नगर अध्यक्षा सौ प्रेरणा सावंत यांनी सुद्धा दोन हजार तेवीस मध्ये तलावातील गाळ काढण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली आहे. आता माथेरान निसर्ग पर्यटन संस्थेने शार्लेट लेक मधील गाळ काढण्यास असमर्थ असल्यास माथेरान नगर परिषद समोर निवेदन दिल्यानंतर तारखेनंतर वीस दिवसांनी उपोषणाला बसण्याची तयारी निश्चित आहे. माथेरान पालिका मुख्य अधिकारी आणि जीवन प्राधिकरण उपअभियंता यांना पत्र देण्यात आले. त्यावेळी निसर्ग पर्यटन संस्थेने अध्यक्ष संतोष कदम, उपाध्यक्ष संजय शिंदे, सचिव अविनाश गोरे, खजिनदार जगदीश कदम आदी उपस्थित होते. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.